भारत देशात संविधानाची प्रत जाळली जात नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
माझ्या भारत देशात एकाही विचारवंतांची हत्या होत नाही, म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे. बस बस बस. अरे भारत देश काय भाजीपाला आहे का विकायला?
हो, दिखाऊपणाचा मुखवटा घालून माझ्या भारत देशाची किंमत भाजीपाला एवढा करणाऱ्या लोकांमुळे मला माझा भारत देश विकायचा आहे. विकायचा विकायचा भारत देश विकायचा, विकायचा विकायचा भारत देश विकायचा, विकायचा विकायचा भारत देश विकायचा. हो.
नागसेन विद्यालय इयत्ता सहावीचे विद्यार्थी सादर करत आहेत एक पथनाट्य. मला माझा भारत देश विकायचा आहे. मला माझा भारत देश विकायचा आहे.
विकायचा विकायचा भारत देश विकायचा, विकायचा विकायचा भारत देश विकायचा, विकायचा विकायचा भारत देश विकायचा. हो.
थोडं पाठीमाग सरका.
मुलं थोडे मागे सरका, सरका थोडे थोडे मागे सरका.
सरका मायरा,
दृष्टी दृष्टी मागे सरका.
निशा,
पुन्हा एकदा केली शेतकऱ्यांनी आत्महत्या आणि पाहूया कृषी मंत्र्यांचं मत.
आम्हाला अत्यंत दुःख होत आहे की शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, म्हणून आम्ही त्यांच्या कुटुंबांना 5 लाख मदत निधी जाहीर केली आहे.
आई आई बा कधी भरणार म्हणजे आपल्यालाही तशी मदत मिळेल. त्यामुळे माझं शिक्षण पण होईल आणि ताईचं लग्न पण. हो, आत्महत्याची चाहूल लागतात टपलेली, आत्महत्याची चाहूल लागतात गिधाडं टपलेली, आईचं लग्न तोडायला ही गिधाडं हातापलेली.
पुढे पुढे.
टपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या ही एक संधी आहे. टपलेल्या गिधाडांसाठी आत्महत्या ही एक संधी आहे. अधिकारी म्हणतील साहेब आपली इज्जत चांदी आहे. हे विकायचाय विकायचाय भारत देश विकायचाय, विकायचाय विकायचाय भारत देश विकायचाय, विकायचाय विकायचाय भारत देश विकायचाय. हो.
ए चला चला, आपण सारे भूतांचा खेळ खेळूया.
पण त्या भूताचं नाव तरी काय?
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अहिंसेच्या मार्गातून अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला.
मोठ्याने.
त्यामागचा एकच उद्देश होता, भारतातून अंधश्रद्धा समूळ नष्ट झाली पाहिजे. मी कॉम्रेड गोविंद पानसरे, मी पुरोगामी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अहिंसेच्या
एक मिनिट थांबा, एक मिनिट.
डॉक्टर नरेंद्र दाभोळकर अहिंसेच्या मार्गातून अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. त्यामागचा एकच उद्देश होता, भारतातून अंधश्रद्धा समूळ नष्ट झाली पाहिजे.
मी कॉम्रेड गोविंद पानसरे. मी पुरोगामी विचारांना चालना दिली. त्यामागचा एकच उद्देश की भारतीय समाजाला पुरोगामी बनवण्याचा.
मी डॉक्टर कलबुर्गी. मी सनातनी विचारांना विरोध केला. त्यामागे एकच विचार होता की सनातनी विचारांना आळा बसलाच पाहिजे.
मी गौरी लंकेश. वृत्तपत्राच्या माध्यमातून मी प्रस्थापितांच्या विरोधात आवाज उठवण्याचा प्रयत्न केला. या मागचा उद्देश इतकाच होता की भारतातील सत्यता दाखविण्याचा. कसं आहे ना, झोपलेल्या माणसाला उठवणं शक्य आहे, पण झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला उठवणं शक्य नाही.
माईक घे, माईक घे, माईक घे.
कसं आहे ना, झोपलेल्या माणसाला उठवणं शक्य आहे, पण झोपेचं सोंग घेणाऱ्या माणसाला उठवणं शक्य नाही. हे ज्या दिवशी मारले गेले त्याच दिवशी त्यांचे विचार देखील मारले गेले.
आज दाभोळकर, पानसरे, कलबुर्गी किंवा गौरी लंकेश पुन्हा नव्याने जन्माला येतील की नाही याची शाश्वती नाही, पण नव्याने अनिष्ट चालीत जन्म घेत आहे हे नक्कीच. जर असं असेल तर ज्यांना यांनी मारलं त्यांनी योग्यच केलं असंच म्हणावं लागेल ना. म्हणून मला माझा भारत देश विकायचा आहे.
कोणाचा?
विकायचाय, विकायचाय, भारत देश विकायचाय, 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 भारत देश विकायचाय, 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 भारत देश विकायचाय.
कोणाचा आहे डायलॉग?
हो. अरे बस, आता मीच माझा भारत देश विकायला काढतोय.
घे माईक, घे माईक, घे माईक, घे माईक घे.
अरे बस, आता मीच माझा भारत देश विकायला काढतोय. भारत देश एक लाख, भारत देश एक लाख.
ए, थांब!
मला थांबवणारा तू कोण?
अरे एवढ्यासाठीच का स्वराज्याची निर्मिती केली होती? जोपर्यंत बळीराजाचं राज्य नाही येणार तोपर्यंत शेतकऱ्यांना वाली मिळणारच नाही. आज बळीराजा राज्य करण्याचा चक्रव्यूहात अभिमन्यू सारखा सापडला आहे. अरे देश विकण्यापेक्षा स्वतःचा अहंकार विका, म्हणजे सुशासन येईल.
होय महाराज, तुमचाच आदर्श डोळ्यासमोर ठेवला. प्रसंगी दगडखोटे झेलून आम्ही स्त्री शिक्षणाला चालना दिली. देशात स्त्रियांना सन्मान मिळेल हाच विचार होता त्यामागे.
इकडून इकडे पाठीमागून घे, पाठीमागून घे.
याच भारत देशाला इंग्रजांच्या जाचापासून वाचवण्यासाठी कित्येक तरुणांनी आपल्या प्राणांची आहुती दिली.
जवळ घे माईक.
त्यांच्या आहुतीमुळेच हा देश एकसंघ आहे. आमचा उच्च शिक्षित तरुण काय करतोय आज? दहशतवादी, नक्षलवादी होऊन आपल्याच भारताचा बाजार मांडतोय. एवढ्यासाठीच का आम्ही बलिदान दिलं होतं? आमच्या बलिदानाला जागा हा देश विकण्यापेक्षा दुसरा देश विकत घेण्याची क्षमता स्वतःमध्ये निर्माण करा.
आपला देश प्रजासत्ताक राहावा म्हणून जगातील सर्वात मोठं संविधान 2 वर्ष 11 महिने 18 दिवस लिहिला. हे संविधान कोण्या एका जातीचं, धर्माचं नाही. हे संविधान सर्वांसाठी समानच आहे. मग हेच संविधान जाळून देश विकू पाहणाऱ्या लोकांच्या प्रवृत्तीला खत पाणी घालू नका. मग महापुरुषांच्या विचारांनी हा देश घडवा, सजवा आणि नटवा.
मैं रहूं या ना रहूं, भारतीय रहना चाहिए. देश से है प्यार तो हर पल ये कहना चाहिए. मैं रहूं या ना रहूं, भारतीय रहना चाहिए. सिलसिला ये बाद मेरे यूं ही चलना चाहिए. मैं रहूं या ना रहूं, भारतीय रहना चाहिए. मैं रहूं या ना रहूं, भारतीय रहना चाहिए. मैं रहूं या ना रहूं, भारतीय रहना चाहिए.
भारत माता की जय! भारत माता की जय!